जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांमध्ये तीन गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत. भुसावळमध्ये झालेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला आहे, तर दुसऱ्या दोन्ही घटना ह्या चाळीसगावमध्ये घडलेल्या आहेत. दरम्यान तीन मंत्री असलेल्या जळगाव जिल्ह्यात गोळीबाराच्या घडलेल्या घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोलिसांचा धाक संपला की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. बीडच्या घटनेमुळे राज्यभरातलं वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. पिस्तूल सहज उपलब्ध होणे, पिस्तूल दाखवून दहशत माजवणे या घटना समोर आल्यानंतर बीडच्या घटनेची संपूर्ण राज्यभरात चर्चा झाली. त्यानंतर आता दोन दिवसात गोळीबाराच्या घडलेल्या तीन घटनांमुळे आता पुन्हा जळगावातील गुन्हेगारीने डोके वर काढल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावमध्ये चाळीसगावात एका गुन्हेगाराने भर चौकात पिस्तूल काढत हवेत फायरिंग केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्याला एक दिवस उलटत नाही तोच दुसऱ्या दिवशी पुन्हा बाळू मोरे खून प्रकरणात त्यांच्याच घरावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत गोळीबार केल्याची घटना चाळीसगावमध्ये घडली आणि मंत्री असलेल्या संजय सावकारे यांच्या भुसावळ शहरात याच दिवशी पहाटे भुसावळमध्ये एका तरुणावर चार ते पाच जणांनी गोळीबार करून त्याची हत्या केली. गोळीबार करतानाचा आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचा व्हिडिओ समोर आला आहे. दरम्यान या विषयावर जळगाव जिल्ह्यातल्या मंत्र्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता मंत्री गुलाबराव पाटलांनी तर पाच हजार रुपयात गावठी कट्टा उपलब्ध होतो, गुन्हेगारीत वाढ झाल्याचं सांगत घटनाबद्दल पोलीस अधीक्षकांशी चर्चा करेल असे उत्तर दिलं. तर गिरीश महाजन यांनी आरोपींना पोलीस अटक करतील, या संदर्भात पोलिसांना सूचना केलेल्या आहेत अशी प्रतिक्रिया दिली.
पणाने गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये होणारी जी वाढ आहे त्या बाबतीमध्ये पोलिसांनी जे सत्र जे सुरू आहे गोळीबाराचं, तर मागच्या काळातही मी तक्रार केली होती की जिथे जिथं या पद्धतीचे गुन्हे घडत आहेत तिथे कोमिंग ऑपरेशन सारखं लावावं, जेणेकरून मध्य प्रदेश जवळ असल्यामुळे पाच सहा हजार रुपयामध्ये कट्टा मिळतो आणि ते घेऊन या ठिकाणी तरुण वाव मार्गाला जात आहेत. मला तरी असं वाटतं की आज दुपारी एस पींना या सूचना मी देणार आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश आहेत.
भाऊ, काल अजित पवार.
भुसावळामध्ये
पोलीस सर्वांना शोधतायत. भुसावळचे मारेकरीसुद्धा सगळे फरार आहेत, अजून कोणी सापडलेलं नाही. पण मला वाटतं ते लवकरच त्या ठिकाणी हाती लागतील, सापडतील, कारण त्याचे सगळे कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. सी सी टी व्हीमध्ये अगदी हॉटेलमध्ये सगळे ते त्या ठिकाणी दिसत आहेत. चार पाच लोकांच्या हातामध्ये हत्यारच होती त्या ठिकाणी. हे सगळे कोण आहेत, काय आहेत, हे सगळे डिटेक्ट झालेले आहेत. पोलीस चौकशी करतायत, सगळे पोलीस पथकं त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. लवकरच सगळे आरोपी त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं जाईल.
तीनही घटनांचा संदर्भ घेतल्यास संशयितांकडे पिस्तूल आलं कसं? गुन्हेगारांकडे पिस्तूल येईपर्यंत पोलीस काय करत होते? पोलिसांना याबाबतची माहिती का मिळाली नाही? विशेष म्हणजे पिस्तूल मिळाल्यानंतर कुणाची हत्या करण्यापर्यंत आरोपींची हिंमत कशी झाली? पोलिसांचा खरंच धाक संपला का? असे प्रश्न समोर उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे पोलीस महानिरीक्षक जळगाव जिल्ह्यात असताना घडलेल्या या घटनांमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून गुन्हेगारांची वाढलेली दहशत व गुन्हेगारीने वर काढलेले डोके यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. Suvarna Patil, Sai nine news Marathi, Jalgaon.